आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आर्याला म्हणत असतो की आता अमोलला असं हवंय ना त्याचं कुटुंब एकत्र राहावं, मग त्याच्यानुसारच सगळं होणार आणि या घरात मी, आप्पी, परत कदम, स्वप्नील दादा आणि वहिनीसुद्धा याच घरात राहणार. आर्या बोलते की काय अर्जुन, तू विचार तर केलायस ना नीट? अर्जुन म्हणतो की हो आर्या, मी अमोलसोबत इथे राहणार याचा अर्थ असा नाही ना की मी तुला सोडून देणार आहे. रुपाली बोलते की भाऊजी, तुम्ही ह्या अपर्णासोबत एका छताखाली राहू शकता, पण मी ह्या छताखाली राहू शकत नाही. कदम बोलते की कदम बोलतात की अगं नातवासोबत राहायला कशाचं आलंय ग वेगळंपण. रुपाली बोलते की शेवटी अपर्णा तुला वाटतं तेच केलंस ना गं तू, आमचं राहिलेलं कुटुंबसुद्धा तू हिसकावून घेतलंस ना गं, तुझ्या मनासारखं झालं ना आता तरी सगळं. आर्या तिथून जायला निघते तर अर्जुन थांबवतो. आर्या बोलते की आता अर्जुन काय राहिलंय तुझं? अर्जुन बोलतो की अगं आर्या, आता तू समजून घेतेस ना अमोलला अमोलला आणि मला एकत्र राहणं आता किती गरजेचं आहे, किती जास्त गरजेचं आहे. आर्या बोलते की हो नक्की तुला कोणाची जास्त गरज आहे ते दिसतंय मला. अर्जुन बोलतो की मी हा निर्णय फक्त अमोलसाठी घेतलाय. आर्या बोलते की तू तुझा निर्णय घेऊन रिकामा झालास ना, आता मी माझा निर्णय घेते आणि तिथून जायला लागते. आर्या आर्याच्या आईला बोलते की चल गाई, झालं संपलं आता इथलं सगळं, म्हणून ते दोघं जायला लागतात. कदम बोलतात की बरं झाला एवढा तमाशा खूप झाला, चला आता आत जाऊ, म्हणून बापू अमोलला उचलतात आणि सगळे आत जातात. अर्जुनसुद्धा मागे मागे चाललेला असतो. तर आप्पी म्हणते की अर्जुन एक मिनिट थांब ना. आप्पी बोलते की अर्जुन तू ह्या घरात राहायचा, इथे राहायचा निर्णय घेतलास हे काही मला कळालेलं नाही आहे. अर्जुन बोलतो की हो, ह्या घरात मी निर्णय राहायचा निर्णय घेतलाय हा फक्त मी अमोलसाठी घेतलाय. आप्पी बोलते की मग तुझं ह्यामुळे लग्नसुद्धा मोडू शकतं. अर्जुन बोलतो की हो, पण मी त्याचा आत्ता विचार केलेला नाही आहे. आप्पी बोलते की मग ह्या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? अर्जुन बोलतो की ह्या सगळ्याचा अर्थ एवढाच आहे की मला आणि अमोल आता एकत्र राहण्याची जास्त गरज आहे, बास एवढाच अर्थ लावायचा. आणि हो, आर्याला माझ्या वागण्याचा त्रास झाला असेल मान्य आहे मला, पण आता अमोलला सगळ्यात जास्त माझी गरज आहे. अर्जुन विचारतो आप्पीला, तुला काही वेगळं वाटलं का गं? आप्पी बोलते की हो. परत बोलते नाही नाही, आणि असंही आता त्यांनी काय फरक पडतो? अर्जुन बोलतो की हो, याचा फरक न पडलेलाच बरा. हे बघ आप्पे, आर्याने गेल्या सात वर्षात माझ्यासाठी माझ्या घरच्यांसाठी खूप काही केलेलं आहे. आणि हो आप्पे, आता मी जरी आत्ता तुझ्यासोबत राहत असलो तरी मला असं वाटतंय की आत्ता आपण इथे अमोलसोबत आपण दोघं एकत्र असलेल्याचं नाटक करूयात. आप्पी बोलते की काय?
काय बोललास अर्जुन? अरे हे सगळं नाटक करण्यापेक्षा आपण त्याला खरं सांगू शकतो ना, एवढं खोटं बोलायची काहीच गरज नाहीये. अर्जुन बोलतो की हो आप्पे, हे मला सुद्धा कळतंय, पण आता त्याची तब्येत बघता मला हेच योग्य वाटतंय. आप्पी म्हणते की अर्जुन मा तुझा माझ्यावर अजूनसुद्धा तेवढाच राग आहे का रे? अर्जुन म्हणतो की आप्पे, ह्या प्रश्नाचा आता इथे काहीसुद्धा संबंध नाही आणि मला आत्ता असं वाटत नाही या प्रश्नाचं उत्तर देऊनसुद्धा आत्ता काही उपयोग आहे. अर्जुन आप्पीला म्हणतो की आणि हो आप्पे, आपलं नातं इतक्या इतक्या सहजासहजी सांडलं जाईल इतकं मला वाटत नाही. आप्पी बोलते की मग इतक्या सहजासहजी संपेल असं तरी वाटतंय का? अर्जुन बोलतो की नाही. अर्जुन बोलतो की नाही. आप्पी बोलते की अरे अर्जुन, हे सगळं नाटक करण्यापेक्षा ते न केलेलंच बरं नाही का? अर्जुन बोलतो की त्याचा अमोलचे बाबा हरवलेल्याचं नाटक किती दिवस केलेलं, त्यापेक्षा हे कितीतरी पटीनं बरंच आहे की. आणि हो आप्पे, आपण फक्त अमोलसाठी एकत्र आहोत ह्याची गाठ तेवढी तू मनाशी पक्की बांध, एकदम परमनंट. आप्पी बोलते की आता एवढं सांगितलंस, पुढे काय करायचं ते पण सांग. अर्जुन म्हणतो की सांगितलं की आता आपण पुढे यापुढे एकत्र आहोत असं अमोल समोर नाटक करायचं. मला कळतंय आपण खोटं वागतोय, खोटं बोलतोय, पण आपण अमोलच्या साठी हे पण करू. आप्पी बोलते की ठीक आहे, पण मला हे जास्त वेळ काही जमायचं नाही. अर्जुन बोलतो की हो, मला सुद्धा हे जास्त वेळ जमायचं नाही, योग्य वेळ आली की आपण अमोलला सगळं खरं सांगूच. आप्पी मनाशीच बोलत असते की अर्जुन तिथून निघून गेल्यानंतर खूप मोठी चूक झाली, आता ह्या नियतीचं कोडं उघडणं खूप अवघड जातंय मला. इकडे रुपाली आणि स्वप्नील गच्चीवर गेलेले असतात. रुपाली रागारागात फेऱ्या मारत असते. स्वप्नील रुपालीला बोलतो की अगं रुपाली, आतापर्यंत तुझ्या शंभर एक फेऱ्या झाल्या असतील, आता थांब, पाय दुखतील. रुपाली बोलते की तुम्ही माझ्या फेऱ्या मोजताय? ह्या आप्पीने मामांजींना आणि भाऊजींना आपल्यापासून पद्धतशीरपणे तोडलंय. स्वप्नील बोलतो की रुपाली, तू पाहिलंयस, इथं राहण्याचा अर्जुन पूर्णपणे अर्जुनचा होता. रुपाली बोलते की अपर्णाने अर्जुन अमोलला चांगलीच पट्टी पडवली आहे. ह्या अपर्णाने ना पूर्ण तयारी करून ठेवली होती. स्वप्नील म्हणतो की तू काय बोलतेस हे कळतंय का तुला? रुपाली बोलते की हो, चांगलंच कळतंय मला, भाऊजींनी तिथं राहण्याचा निर्णय एकट्याने घ्यायला नको होता. अगं असं काय करतेस, अमोल त्याचा मुलगा आहे आणि त्याच्यासाठी त्यानं कुठलाही निर्णय घेतला आले तर बिघडलं कुठं? आणि हे अपर्णाशी हेवे दावे वेगळे ठेवले तर ह्या अपर्णाचा काय दोष आहे, त्या अमोलचा काय दोष आहे? रुपाली रुपाली स्वप्नीला म्हणते की अहो पण आर्य समजूतदार आहे म्हणून तिच्याशी अजवा असं वागायचं का? मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. स्वप्नील रुपालीला म्हणतो की आणि हो, मला सुद्धा तुझं काही वागणं पटलेलं नाहीये, काय गरज होती का तुला ते डिवोर्स पेपर्सचं करायची? रुपाली सुद्धा उत्तर देत म्हणते की मग त्याशिवाय भाऊजी सुद्धा लग्नाला तयार झालेच नसते. आणि हे अपर्णाला चांगलंच माहिती की भाऊजी कधी ना कधी तिच्याकडे जाणारच.
कारण अमोल आहे ना तिकडे. स्वप्नील रुपालीकडे बघत म्हणतो की रुपाली, हे सगळं तू तुझ्या वैयक्तिक रागापोटी तर करत नाहीयेस ना गं? रुपाली जरा हबकतेच आणि म्हणते की स्वप्नील म्हणतो की तिनं तुला आपल्यापासून अमोलला वेगळं केलं म्हणून तर तू हे सगळं रागापोटी करत नाहीयेस ना? रुपाली जरा हबकतेच, इकडं तिकडं बघते आणि काहीही काय बोलता हो तुम्ही? स्वप्नील स्वप्नील रुपालीच्या मागे जातो आणि म्हणतो की का गं अशी वागतेस तू? त्यांना घ्यायचा असतो डिवोर्स तर त्यांनी घेतला असता ना गं एकमेकांच्या संमतीने. रुपाली रागात म्हणते की काही चुकीचं केलेलं नाहीये मी, भाऊजींनी केलं नसतं म्हणून हे मी केलं. स्वप्नील रुपालीला चांगलंच खडसावत म्हणतो की पण हे चुकीचं आहे, भानावर ये. रुपाली म्हणते की अहो पण मी काय चुकीचं करते का? माझा हेतू चुकीचा आहे का? मी हे सगळं भाऊजींसाठीच तर करतेय ना. स्वप्नील म्हणतो की अगं त्याला सांगणं, दिशा दाखवणं वेगळं आणि परस्पर निर्णय घेणं वेगळं. स्वप्नील रुपालीला खडसावत म्हणतो की आणि तू आता परस्पर काही सुद्धा करणार नाहीस. रुपाली म्हणते की असं कसं, भाऊजी परत खचले तर? स्वप्नील म्हणतो की तो सक्षम आहे आणि हुशारही आहे, तो घेईल त्याचा त्याचा निर्णय आणि आता त्यांचं त्यांचं त्यांना बघू दे, पुढं आपण बघू काय होतंय ते. रुपाली बोलते की मग आपलं काय, भाऊजी जे करतील ते आपण मान्य करायचं का? स्वप्नील म्हणतो की अगं रुपाली, अगं रुपाली तुला कळत कसं नाहीये ग, तू त्या दोघांना वेगळं केलं तर त्याचा त्रास पण अमोललाच होणार आहे. अमोलकडे बघून अर्जुनने तो निर्णय घेतलाय. रुपाली स्वप्नीलला म्हणते की अहो पण आर्याचं काय? आर्याचा उपयोग मामांजींनी आणि अर्जुन भाऊजींनी गरजेपुरता केलाय. स्वप्नील म्हणतो की नाही रुपाली, अजून अर्जुनने आर्याला सोडलेलं नाहीये रुपाली. रुपाली म्हणते की मला ना त्या अपर्णावर अजिबात विश्वास नाही. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा ह्या पुढच्या भागात आपल्याला हेच पाहायला भेटणार आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.